SHJ Smart Teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण विद्यांजली पोर्टल संबंधी माहिती घेणार आहोत. विद्यांजली पोर्टलचे रजिस्ट्रेशन कसे करावे, school is already on the board असे येत असेल तर काय करावे, मुख्याध्यापकाचा कोणता नंबर रजिस्टर आहे तो कसा शोधावा आणि आपल्या शाळेची मागणी विद्यांजली पोर्टलवर कशी नोंदवावी या सर्वांसंबंधी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर SHJ Smart Teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विद्यांजली पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना सर्वप्रथम क्रोम ब्राउझरवर विद्यांजली असे सर्च करावे. विद्यांजली सर्च केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन आपल्याला आपल्या मोबाईलवर दिसेल. इथे स्कूल हा ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला शाळेचा UDISE number टाकायचा आहे. खाली दिलेल्या स्टेप फॉलो करून सुद्धा आपण आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन करू शकतो. रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला the school is already on board असा मेसेज येत असेल तर आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन झालेले आहे असे समजावे. रजिस्ट्रेशन झालेले असल्यास आपण लॉग इनवरून आपल्या शाळेचा UDISE आणि पासवर्ड टाकून आपल्या शाळेचे लॉग इन करू शकतो. लॉग इन करत असताना आपण पासवर्ड टाकून किंवा लॉग इन विथ OTP असे दोन्ही प्रकारे लॉग इन करू शकतो. लॉग इन विथ OTP केल्यानंतर आपल्या शाळेच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर गेलेला OTP टाकून आपण लॉग इन करू शकतो. रजिस्टर्ड मोबाईल नंबर शोधण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलची स्क्रीन वर स्क्रोल केल्यानंतर शाळा व्हेरिफिकेशन करून घ्यावे लागेल. हे व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपल्याला शाळेचा UDISE number आणि आपल्या जुन्या मुख्याध्यापकांचे मोबाईल नंबर टाकून बघावे लागतील. योग्य मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर व्हेरिफिकेशनचा मेसेज दिसेल. त्या नंबरवर आलेला OTP टाकून आपण विद्यांजली पोर्टलसाठी लॉग इन करू शकतो. पोर्टल लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्क्रीन मोबाईलवर दिसेल. इथे दिसणाऱ्या फुलीच्या बटनावर क्लिक करून आपण ही स्क्रीन बंद करावी.
स्क्रीन बंद केल्यानंतर आपल्याला इथे जे प्लसचे चिन्ह दिसत आहे त्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करून आपण आपल्या शाळेच्या गरजांची मागणी करू शकतो. प्लसच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या शाळेसाठी कोणत्या आवश्यक वस्तू आहेत, जसे की डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर, शाळेसाठी furniture, equipments, health and safety aids अशा आपल्याला हव्या त्या कॅटेगरीची निवड आपण करू शकतो. इथे आता शाळेसाठी मी टेबल्सची मागणी करत आहे. कोणते साहित्य मागायचे आहे हे झाल्यानंतर आपल्याला त्या साहित्याच्या मेंटेनन्सची गरज आहे का हे सुद्धा इथे मेन्शन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला किती क्वांटिटीत या वस्तू हव्या आहेत ते सांगावे. त्यानंतर डेट दोन्ही ठिकाणी जी आलेली आहे ती क्लिक करावी. यानंतर सर्वात खाली आपल्याला या मटेरियलची आवश्यकता का आहे व त्याचा आपण काय उपयोग करणार आहोत हे इंग्रजीमध्ये लिहायचे आहे व खाली दिलेल्या चौकटीत क्लिक करायचे आहे. ही संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर सेव्ह अँड पब्लिश या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. मागणी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर अशा प्रकारे आपली मागणी दिसेल. आपल्या शाळेसाठी लागणाऱ्या अनेक वस्तूंची मागणी आपण या पद्धतीने करू शकतो. अशा प्रकारे आपण विद्यांजली पोर्टलचा आपल्या शाळेच्या मागण्या नोंदवण्यासाठी वापर करू शकतो. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.